आप्पाचा विषय लय हार्ड आहे. बकासुर तर बैलगाडा क्षेत्रातला देव आहे. मित्रांनो, बकासुरनं आज पुन्हा एकदा सिद्ध केले की बैलगाडा क्षेत्रातला देव का आहे. जर आपण पाहिलं तर राजधानी एक्सप्रेस बलमा बलमाला गेली बरेच मैदान मित्रांनो गुलाल नव्हता. गुलालसाठी मित्रांनो बलमा संघर्ष करत होता. एक वेळ अशी झाली की बलमा मैदानाचा याचा बंद झाला आणि आत्ता मैदान तयार लागला आणि आज तब्बल एका वर्षानंतर हा जोड एकत्र आला. तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आणि सातारचा हरिण राजधानी एक्सप्रेस बलमा हा जोड मित्रांनो तब्बल एका वर्षा वर्षानंतर एकत्र आला. तरीसुद्धा मित्रांनो तो जोश, तीच धमक, तीच रग पुन्हा एकदा त्याच जोडीमध्ये. ही अपराजित जोडी आहे मित्रांनो आणि आज पुन्हा एकदा सिद्ध केलं की अपराजित जोडी काय आहे, महाराष्ट्र लाडकी एवन जोडी काय आहे. कडेने पण पुन्हा एकदा मित्रांनो या जोडीने सुट्टा निकाल घेतला आहे आणि फायनलसाठी पात्र आहेत. मित्रांनो, ही अपराजित जोडी या अंगापूरच्या मैदानात सलग दोन वर्षे एक नंबरचे मानकर आहेत. आज देखील एक नंबर करतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी, या फायनलसाठी बकासूर बलमा या अपराजित जोडीला खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.